मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. आमदार सीमाताई हिरे यांच्या प्रयत्नातून साकार झालेल्या निळकंठेश्वरनगर उद्यान येथील खेळणीचे लोकार्पण. आमदार सौ. सीमाताई हिरे यांनी त्यांच्या आमदार निधीतून निळकंठेश्वरनगर येथील उद्यानामध्ये लहान मुलांसाठी खेळणी उपलब्ध करून दिल्या. या खेळणीचे लोकार्पण आमदार सौ. सीमाताई हिरे यांच्या हस्ते करण्यात आले.
सीमाताई हिरे यांच्या आमदार निधीतनं ह्या निळकंठेश्वर परिसरातील ह्या गार्डनमध्ये मागच्या काही महिन्यांपूर्वी ह्या खेळण्या बसवल्या होत्या. त्याचा लोकार्पणाचा सोहळा बाकी होता. निवडणुकीच्या काळानंतर ताईंचं हे व्यस्त शेड्यूलमध्ये तो कार्यक्रम राहून गेला होता. हा कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी फक्त सर्व नागरिकांना आणि सर्व कार्यकर्त्यांना विनंती की त्यांनी आत्ता जो पहलगाममध्ये आतंकवादी हल्ला आपल्या भारतीयांवर आणि समस्त हिंदू समाजावर झालेला आहे, त्या आतंकवाद्यांच्या हल्ल्यात जे मरण पावलेले आहे आपल्या सर्व हिंदू बांधवांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता सगळ्यांनी 2 मिनिटं मौन धरू.
आज या परिसरात खेळण्यांचं लोकार्पण झालं असं मी जाहीर करते. मला आठवतं, आमचा प्रचार सुरू होता आणि त्याच्या आधी या खेळण्या लागलेल्या होत्या. खूप मोठ्या प्रमाणात इथे लहान मुलं संध्याकाळच्या वेळेला जर आपण आलो तर पूर्ण गार्डन हे भरलेलं असतं. खूप मोठ्या संख्येने त्यांचे पालक असतील, मुलं असतील, हे होते. त्यामुळे आपल्या या परिसरात खूप चांगली गर्दी असते. चांगला असा हॉल बांधलेला आहे आणि उद्यान देखील अत्यंत चांगलं मेंटेन आहे. आपण बघतो की आज महापालिकांचे उद्यान बऱ्याच प्रमाणात वाळलेलं असतील किंवा उसाड झालेले दिसतात, परंतु हे उद्यान आल्यानंतरच आपल्याला अत्यंत चांगलं असं सकारात्मक असं इथे आल्यानंतर वाटतं आणि मुलांना त्याचा खूप चांगला उपयोग होतो. निळकंठेश्वर नगरमध्ये आपण अनेक जुने रहिवासी आहात, कारण अनेक वर्षापासून आपण इथे वास्तव्य करत असताना मुख्य म्हणजे आपले पत्रकार इथे राहत आहेत, त्यामुळे जे काय प्रश्न असतील त्याला ते वाचा फोडत असतात आणि लोकप्रतिनिधींना कडून ते काम करून घेत असतात. बऱ्याच वेळा त्यांच्यासुद्धा अनेक कार्यक्रमांना मी इथे उपस्थित झालेले आहे. खरं तर इथे भूमिगत तारांचा प्रश्न असेल, त्याचबरोबर उद्यानातल्या काही कामांचा प्रश्न असेल आणि ग्रीन जिमसुद्धा आपण सांगितल्यानंतर आपण इथे टाकलेलं होतं आणि आपण सांगितलं की 9 वर्ष झालेत, बऱ्याच वर्ष. खरं तर ग्रीन जिम सारखा व्यायाम नाही. आपण बघतो की आज अनेक ठिकाणी ग्रीन जिम आहेत आणि मोठ्या प्रमाणात महिला असतील, नागरिक असतील, हे त्याचा उपयोग करतात. तर आपल्याकडे या ग्रीन जिम जुन्या झालेल्या आहेत, निश्चितच आपण त्या रिप्लेस करून नवीन ग्रीन जिम टाकण्यासाठी प्रयत्न करू. त्याचबरोबर आपण इथे आल्यानंतर अजूनही काही समस्या मला इथे सांगितलं, CCTVचा असेल, काही चोऱ्या इथे झालेल्या होत्या आणि त्यामुळे आपल्याला सुरक्षिततेच्या दृष्टीने CCTVची सुद्धा आवश्यकता आहे. निश्चितच पुढील काळात CCTV सुद्धा आपल्या कॉलनीसाठी आपण हे लावून देऊ.
लाडक्या ताई,
आणि कार्यसम्राट आमदार सौभाग्यवती सीमाताई हिरे यांचा सर्वप्रथम मी आभार मानतो. 2016मध्ये या ठिकाणी अगदी स्मशानासारखी परिस्थिती होती, परंतु राजाभाऊ दराडे आणि रामहरी संभेराव यांचा मी आवर्जून उल्लेख करेन की त्यांनी ताईंकडे पाठपुरावा केला आणि ताईंनीसुद्धा अवघे 2-3 दिवसामध्ये त्यांनी आम्हाला ही ग्रीन जिम दिली आणि ग्रीन जिम इतकी उत्तम क्वालिटीची ताई की 9 वर्ष टिकलेली. परंतु प्रत्येकाचं एक थोडंसं आयुष्य असतं, तसं आता त्याचं आयुष्य संपलेलं आहे. त्यामुळे आता ताई एवढ्या आठवड्यामध्ये आम्हाला नवीन ग्रीन जिम देतील अशी खात्री आहे आम्हाला. नंतरचा महत्त्वाचा मुद्दा, अभय नाईक, उदय नाईक यांच्या घरी दरोडा पडला होता, नंदन यांच्या घरी चोरी झाली होती, परंतु अजूनही त्याचा तपास लागला नाही. तपास व्हायची अपेक्षा नाही, परंतु इथून पुढं अशा पद्धतीने चोऱ्या होऊ नये म्हणून आपण CCTV बसवत. आणि सर्वात महत्त्वाचं तुमचा आभार मानायचं एक राहिलं की आमच्याकडे सर्वात प्रथम तुम्ही भूमिगत तारा इथं केलेल्या आहे आणि याचं एक ताईंचं या निमित्तानं अभिनंदन. आम्ही तुमच्या सोबत आहोत. एखादा लोकप्रतिनिधी फोन करावा आणि कोणीतरी घेरे फोन, हे फोन असं नाही, ताई पहिल्या याच्यामध्ये बोला, काय घेतात. ताई, आपण इथून पुढं आणखी 15 वर्ष आमदार आहात अशा आमच्या शुभेच्छा द्या आणि पुढच्या वेळी पुढच्या टर्मला येताना लाल दिव्याची गाडी. यावेळी रश्मिताई बेंडाळे, भाजपचे शहर उपाध्यक्ष गणेश बोलकर, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, विधानसभा अध्यक्ष राजेंद्र दराडे, CA Manoj Tambe, Satpur मंडल अध्यक्ष नारायण जाधव, भाजयुमोचे सातपूर मंडल अध्यक्ष गौरव बोडके, हेमंत नागरे, सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर, माजी नगरसेविका हेमलता कांडेकर, सौ सविता गायकर, राज्य कर्मचारी सोसायटीचे चेअरमन व भाजपा सदस्य बाळासाहेब भोजने, सागर निगळ, तुषार भंदुरे, संजय राऊत, योगेश मालुंजकर, किरण पाटोळे, किरण देशमुख, शरद शिंदे, राजू पाटील, रवींद्र उगले, गणेश नवले, विकी पाटील, भाजपा सातपूर महिला मंडळ उपाध्यक्षा सौ कल्पना पाटोळे, सौ प्रतिभा देवरे, सौ प्रतिभा पाटील, सौ वैशाली वाघ आदी उपस्थित होते. यावेळी आमदार सौ सीमाताई हिरे यांचा सत्कार पत्रकार रवींद्र एरंडे, सोसायटीचे अध्यक्ष अरविंद अमृतकर, पदाधिकारी शिवाजीराव कांडेकर, साहेबराव एलमामे, उदय नाईक, भाऊसाहेब सावंत, साहेबराव एलमामे, दिनकर सपकाळे, भाऊसाहेब गांगुर्डे, रवींद्र कांबळे, संपत्तीराम यादव, प्रकाश चौधरी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आभार भगवान काकड यांनी मानले. यावेळी आमदार सीमाताई हिरे यांना निळकंठेश्वर नगर वासियांतर्फे निवेदन देण्यात आले. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.